नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या गणित या पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक सत्याहत्तरवरील सप्ताहाचे वार ही कविता आपण पाहणार आहोत. आज कोण वार हो, आज कोण वार, आज आहे सोमवार, डोंगर पहा हिरवेगार. आज आहे सोमवार, डोंगर पहा हिरवेगार. आता चल आता आला मंगळवार, आता आला मंगळवार, वारा आहे गार गार, वारा आहे गार गार. आला आला बुधवार, आला आला बुधवार, वेलीवरती फुले फार, वेलीवरती फुले फार. आता आला गुरुवार, आता आला गुरुवार, फुलांचा केला छान छान हार, फुलांचा केला छान छान हार. आला आला शुक्रवार, आला आला शुक्रवार, उड्या मारी धिटुकली खार, उड्या मारी धिटुकली खार. आला आला शनिवार, आला आला शनिवार, आता आला शनिवार, आकाशात उडते घार, आकाशात उडते घार. आला आला रविवार, आला आला रविवार, खेळ खेळू फार फार, खेळ खेळू फार फार. सप्ताहाचे सात वार, सप्ताहाचे सात वार, फिरून येती वारंवार, फिरून येती वारंवार. बघा, या ठिकाणी काही लेकरं हे घेऊन असे पळताना दिसत आहेत. सोमवार, मंगळवार असे. हे बघा, सोमवार, रविवार, शनिवार, शुक्रवार, गुरुवार, बुधवार, मंगळवार असे खेळ खेळताना मुले आपल्याला दिसत आहेत. सप्ताहाचे वार या ठिकाणी आपल्याला सप्ताहाचे वार या चौकटीमधून आपल्याला शोधायचे आहेत. जसे की आपल्याला या सप्ताहाचे वार शोध. चला तर बघूया. सोमवार या ठिकाणी आपल्याला दिसत आहे सोमवार, सोमवार. त्यानंतर मंगळवार कुठे आहे बघा बरं. मंगळवार.
बुधवार कुठे आहे? या ठिकाणी दिसत आहे बुधवार. गुरुवार कुठे आहे? या ठिकाणी गुरुवार. अशा प्रकारे ही चौकट सोडवायची आहे. गुरुवार, शुक्रवार, शुक्रवार, शनिवार कुठे आहे? या ठिकाणी आहे शनिवार. अशा प्रकारे ही चौकट आपल्याला सोडवायची आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.